नमस्कार, आपण पाहत आहे वन डे न्यूज, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सकल मातंग समाजाचा वीस मे रोजी आझाद मैदानावर मोर्चा. सचिन साठे, लातूर. आमचा लढा हा कोणाच्या विरोधात नाही, तो आमच्या हक्काच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणासाठी आहे. तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्रातही आरक्षणाचे अ ब क ड असे वर्गीकरण होण्याची गरज आहे, यासाठी आमचा संघर्ष लढा आहे, असे प्रतिपादन डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांनी रविवारी लातूरात केले. लातूर येथील भालचंद्र ब्लड बँक सभागृहात आयोजित अण्णाभाऊ साठे क्रांती सेना आणि सकल मातंग समाजाच्या संयुक्त मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ॲड टी एन कांबळे होते, तर मंचावर मारुतीराव वाडेकर, प्राध्यापक पंडितराव सूर्यवंशी, मेळाव्याचे स्वागताध्यक्ष प्रदेशाध्यक्ष राज क्षीरसागर, उषाताई खिल्लारे, आनंदभाई वैरागे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक राज्य समन्वयक प्राध्यापक पंडितराव सूर्यवंशी यांनी केले. यावेळी पंडित वाघमारे नांदेड, भागवत डोंगरे हिंगोली, ॲड ताकतोडे वाशिम, राजू कसबे चाकूरकर, उत्तमराव माने अहमदपूर, समन्वयक मारुतीराव वाडेकर यांनी आपले विचार मांडले. सचिन साठे म्हणाले, अनुसूचित जातीचे वर्गीकरण झाले पाहिजेत, त्यासाठी सध्याचे सरकार अनुकूल आहे. सरकारने मातंग समाजासाठी आरटीची स्थापना केली. आरक्षण आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी एक सदस्य असलेला निवृत्त न्यायाधीशांची आयोगही नेमला आहे. वर्गीकरणाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर वीस मे रोजी समाज बांधवांचा विराट मोर्चा काढला जात आहे. मोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी सचिन साठे यांनी केले.
भाऊंनी सांगितलं होतं की ही आझादी भुके आम्ही अजून भुकेलेली माणसं, आणि हे वास्तव आहे की आजही अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीचे लोक उपाशी, दगड उचलल्याशिवाय, वीट उचलल्याशिवाय, शेतात खुरपं घेतल्याशिवाय पोट सुद्धा न भरणारी माणसं आज पण आहेत. आणि ते मागाचे ते असंख्य एकोणसाठ एकोणसाठ मधल्या अठ्ठावन्न जातीमध्ये एकोणसाठ जातीत सुद्धा आहे. आणि
हे आंदोलन कोणाच्या विरोधात नाही, तो आमचा न्याय हक्कासाठी आहे, अशी भूमिका सचिन साठे यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केली. या मोर्चात लाखो समाज बांधव सहभागी होतील असे सचिन साठे बोलत होते. यावेळी एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजभाई क्षीरसागर यांनी म्हटले आहे की जिल्ह्यातून पाच हजार समाज बांधव जाणार. देश स्वतंत्र झाल्यापासून आज तगायत मातंग समाज अजूनही झोपडपट्टीत राहतो. शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळे आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक लाभापासून वंचित राहिला आहे. यासाठी वीस मे रोजी आझाद मैदानावर होणारा मोर्चा म्हणजे मातंग समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अस्तित्वाचा मोर्चा आहे. त्यामुळे मोर्चात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. लातूर जिल्ह्यातून किमान पाच हजार समाज बांधव हे मोर्चात सहभागी होतील असे प्रदेशाध्यक्ष राज क्षीरसागर म्हणाले.
अण्णाभाऊ साठे यांचे नातू, ह्याच्या व्यतिरिक्त कोणता मोठा माणूस आहे का समाजात? आमदार राहू, खासदार राहू, मंत्री राहू, समाजात कुणाला स्थान जास्त आहे? आमदार, खासदार, मंत्र्याला का अण्णाभाऊच्या वंशजाला? सांगा. मोठा नाती आहे आणि ती मानव त्यांचा परिवार आपल्यासाठी झटत आहे, लढत आहे. त्यांना ताकद द्यायचं काम प्रत्येक समाजाने केलं पाहिजे असं मला प्रांजळ वाटतं.
या राज्यस्तरीय बैठकीला आकाश घोलप, अगंतराव वाघमारे, आनंदभाई वैरागे, जी ए गायकवाड, रामप्रसाद कसाब जालना, किरण कांबळे तुळजापूर, प्रल्हाद लगड वाशिम, प्राध्यापक कुडके, गणपत गायकवाड लातूर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा निरीक्षक सखाराम आयरे साहेब, जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सुनील जोगदंड, जिल्हा सचिव उमेश त्रिभुवन, रोहिदास अस्वार, फकीरचंद तांबे, कैलास शिंदे, साहेबराव आयरे, रतन अंबुरे, दीपक कांबळे यांच्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांची, समाज बांधवांची, महिलांची मोठी उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.